श्रीरामपूर पोलीस स्टेशनला मोटरसायकल चोरीच्या दाखल एका फिर्यादीवरून सदर प्रकरणाचा सखोल तपास करत असताना पोलिसांना गुप्त खबऱ्यामार्फत मोटरसायकल चोरीतील आरोपी राहुरी तालुक्यातील तिळापूर येथे लपलेले असल्याची माहिती मिळाली. त्या आधारे पोलिसांनी तिळापूर येथे सापळा रचून गुन्ह्यातील आरोपींना अटक केली आहे. आदिनाथ सीताराम जाधव राहणार राहुरी, संदीप बाळासाहेब गरदरे राहणार राहुरी, तसेच खग्या चव्हाण, अनिल ब्राह्मणे, प्रफुल्ल जाधव अशी ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे असून आरोपींकडे अधिक तपास केला असता यातील तीन आरोपींकडे चोरीच्या सहा दुचाकी सापडल्या आहेत, ज्यात तीन स्प्लेंडर, दोन ॲक्टिवा आणि एका यामाहा एफ झेड गाडीचा समावेश आहे. चोरट्यांनी या मोटरसायकली श्रीरामपूर, शिरूर, औरंगाबाद इत्यादी भागातून चोरलेल्या असल्याचं उघड झालंय. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस करत असून आरोपींकडून अजून गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.
श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बऱ्याच दिवसापासून मोटरसायकल चोरीचं प्रमाण हे वाढलेलं होतं. त्या अनुषंगाने मोटरसायकल चोरी उघडकीस आणण्यासाठी एक टीम नेमलेली होती. त्या टीमने तीन आरोपी अटक केलेले आहेत आणि त्यांच्याकडून सहा मोटरसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी दोन मोटरसायकली ह्या शिरूर पोलीस स्टेशन, जिल्हा पुणे या ठिकाणच्या आहेत. एक मोटरसायकल औरंगाबाद वाळुंज पोलीस स्टेशन येथील आहे. दोन श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे आहेत. अजूनही मोटरसायकली मिळण्याची शक्यता असल्याने त्यांच्याकडे सखोल तपास करून पुढील कारवाई करत आहोत.
या कारवाईत श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीहरी बहिरट, उपनिरीक्षक श्रीराम शिंदे यांच्यासह police constable Sanjay Kale, Jalinder Londe, Kishor Jadhav, Joseph Salvi, Amol Gaikwad, Harish Pansambal, Dhananjay Waghmare, Arjun Pokale, Pankaj Gosavi, Sunil Dive, Tushar Gaikwad आदी कर्मचाऱ्यांनी या कारवाईत सहभाग घेतला होता. प्रतिनिधी अभिषेक सोनवणे, MY NEWS, Shrirampur.